मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग अकरा. तो निशब्द. मेघा, कम here. ती विचारात गढलेली असताना भास्कर सरांची हाक. उदास झालेला चेहरा नेहमीसारखा हसरा ठेवायचा प्रयत्न करीत ती त्यांच्या जवळ जाऊन उभी राहिली. प्रकाश सर टेक्नोसिसच्या टेकओव्हरविषयी भरभरून बोलत होते. भास्कर सरांच्या चेहऱ्यावरही प्रोजेक्ट मिळाल्यासारखा आनंद होता. पण सत्य काय ते मेघा जाणून होती. सरांच्या आनंदासाठी तिनेही चर्चेमध्ये सहभागी होण्याचे ठरवले. अन तेवढ्यात राजीव कॉन्फरन्स रूममध्ये आला आणि प्रकाश सरांच्या जवळ येऊन उभा राहिला. तिने एक क्षणभर त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले. आता काय इथेच सांगणार का की हे प्रोजेक्ट तुम्हाला मिळणार नाही? ती याच विचारात. सो मेघा, एस डब्ल्यू सी तर्फे टेक्नोसिस प्रोजेक्ट तू लीड करणार ना? प्रकाश सरांनी असे एकदम विचारल्यावर तिला क्षणभर सुचेना की काय उत्तर द्यावे. यांना माहीत नाही का की ह्यांच्या the great C F one project आधीच जे पी एमला दिलेले आहे. हे मला असे का विचारतायत? तिने एकदा राजीवकडे पाहिले, चेहरा गंभीर ठेवतच. ते भास्कर सर ठरवतील कोण लीड करणार. मोस्टली पूरब लीड करेल. आज तोच येणार होता, but he is down with fever, so me present केले. आणि सध्या माझी इतर एक दोन प्रोजेक्ट सुरू आहेत, त्यातून वेळ मिळणे थोडे कठीण वाटत आहे. तिने जितक्या नम्रपणे उत्तर देता येईल तितके दिले, पण डोक्यात विचारचक्र चालूच होते. जर प्रोजेक्ट एस डब्ल्यू सीला मिळणार असेल तर हे प्रोजेक्ट पूरबचे आहे, त्यानेच लीड केले पाहिजे. ही संधी मी त्याच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. But I feel you should lead this project. Just think about it. बघ विचार करून. प्रकाश सर खूपच विश्वासाने सांगत होते, पण मेघाला समजेना की काय उत्तर द्यावे. तिने सहजच भास्कर सरांकडे पाहिले. भास्कर सर, पूरब लीड करू शकतो हे प्रोजेक्ट. तिने हळू आवाजात त्यांना सांगायचा प्रयत्न केला. थोडक्यात त्यांनीच पूरबचे नाव पुढे करावे असे तिला वाटले. प्रकाश सर मिस जोशींना लीड करण्यासाठी का सांगत आहेत? प्रोजेक्ट तर जे पी एमला द्यायचं ठरलंय ना? विचारात मग्न राजीव एकदा प्रकाश सर आणि मेघा यांच्याकडे पाहत होता. तिने त्याच्याकडे अजूनही दुर्लक्ष केलेले आहे हे जाणवत होते.
Okay, leave it, ते नंतर ठरवू. Anyways, congratulations on your award, proud of you. Prakash सरांनी अचानक विषय बदलत तिचे अभिनंदन केले. हेही आश्चर्यच होते. तिने हसून अभिनंदन स्वीकारले आणि भास्कर सरांकडे पाहिले. नक्कीच सरांनी सांगितले असणार, नाहीतर सुप्रीम सीईओंना माझ्या अवॉर्डविषयी माहीत असण्याची तशी काहीच गरज नाही. बाय the way, तू राजीवकडून अवॉर्ड घेण्यास नकार का दिला? प्रकाश सरांनी एकदम विचारले आणि ती गोंधळली. भीतीने डोळे क्षणभर मोठे झाले आणि मग विचारात खाली झुकले. उत्तर काय द्यावे हा गोंधळ मनात. यांना कसं कळलं? नक्कीच ट्विटर आणि मीडिया. बापरे, काय उत्तर देऊ यांना? ते एकदा मेघाकडे आणि एकदा राजीवकडे पाहत होते. ती विचारात पडली. जे काही घडले ते कसे सांगायचे? तुमच्या the great Rajiv मेहरावर आदळलो, वाद घातला आणि राजीवने काय वैशिष्ट्यपूर्ण टिप्पणी दिली हॉटेल स्टाफ. तिने हळूच राजीवकडे पाहिले. त्याच्या चेहऱ्यावरही थोडे गोंधळल्याचे भाव होते, पण क्षणभरच. तिचा विचारात पडलेला चेहरा पाहून त्याचाही चेहरा गंभीर झाला. Prakash sir, it was my mistake. त्याने अचानक कबूल केले आणि ती धक्का बसल्यासारखी त्याच्याकडे पाहू लागली. अरे, यांना अचानक काय झाले? प्लीज काही बोलू नका, निदान सरांसमोर तरी नको, प्लीज. Your mistake? प्रकाश सरांच्या डोळ्यात कुतूहल. Yes sir, actually he was late. ते उशिरा आले अवॉर्ड देण्यासाठी. राजीवचे वाक्य पूर्ण होण्याआधीच ती बोलून मोकळी झाली आणि अपेक्षेने त्याच्याकडे पाहिले. प्लीज अजून काही बोलू नका, शांत रहा प्लीज. तिच्या डोळ्यांनीच ती सुचवू पाहत होती. Miss Joshi, I mean to say, म्हणजे जे झाले ते. तरीही तो स्पष्टीकरण देण्याच्या प्रयत्नात. अरे राजीवना का समजत नाहीये, मला आत्ता तो विषय नाही डिस्कस करायचा. ती अजूनही त्याच्याकडे अजिजीने बघत होती आणि तो संभ्रमात. मिस्टर मेहरा, जे झाले तेच मी सांगत आहे. तुम्ही लेट झाला होतात ना अवॉर्ड देण्यासाठी. मी साडेपाच मिनिटे स्टेजवर उभी होते तुमची वाट बघत. त्याचे वाक्य मध्येच तोडत तिने विषय बदलला. त्याच्याकडे एकटक बघत. त्याला समजेना ही असं काय बोलते.
हे कारण नक्कीच नव्हते मिस मेघा. तुमच्या डोळ्यातला राग मी बघितला आहे. तो लेट येण्यासाठी नक्कीच नव्हता. पण मला बोलू तर दे. असे मध्येच का बोलत आहात तुम्ही? पुढे काय बोलावे त्याला सुचेना. दोघे तसेच एकमेकांकडे काही क्षण बघत उभे आणि प्रकाश सरांचे गडगडाटी हसू सर्वांच्या कानावर पडले आणि त्यासोबत भास्कर सरही हसू लागले. मेघाला समजेना असे काय वेगळे बोलली ती. साडेपाच मिनिटे? अनबिलिव्हेबल. राजीव, तू लेट झालेलास? मेघा, ग्रेट. आज पहिल्यांदा राजीवला कुणीतरी तोडीस तोड मिळाले आहे. प्रकाश सर अजूनही हसत होते आणि आता मेघाच्या चेहऱ्यावरही हसू उमटले. तिने हळीच हळूच राजीवकडे पाहून न पाहिल्यासारखे केले. नेहमीचेच बारीकसे मिश्किल हसू त्याच्या चेहऱ्यावरही होते. गुड जॉब मिस मेघा. विषय खूप छान बदलता तुम्ही. पण तरीही माझे सॉरी म्हणणे जरुरी आहे. इनडायरेक्टली म्हणून झाले आहे त्याचे उत्तर मिळाले नाही म्हणजे नक्कीच अजून राग गेलेला नाही. Let me say it again. मग प्रकाश, तुला वाटलं काय? आमच्याकडे पण एक पंक्च्युअल व्ही पी आहे. एक मिनिट इकडं तिकडं झालेलं तिला चालत नाही. आजही तिला सव्वा नऊला सांगितले सुप्रीम हाऊसला काहीही करून पोहोच. सेहगल मीटिंग सोडून धावत इथे पोहोचली बरोबर एक तासात. भास्कर सरांचे नेहमीचे कौतुक. तसे तर वेळ पाळण्यात राजीवचाही हात कोणी धरू शकत नाही. म्हणून तर म्हणालो मेघा, या बाबतीत तुम्ही दोघेही एकसारखेच आहात. प्रकाश सर भास्कर सरांच्या म्हणण्याला दुजोरा देत होते. मला नाही वाटत तसे. आजही ते एकोणतीस मिनिटे लेट आलेले प्रेझेंटेशनला. बहुतेक यांचे पंक्च्युअल असणे हे कुठली मीटिंग आहे यावर अवलंबून असावे असे मला वाटते. तिने रोखठोक त्याच्याकडे पाहत इनडिरेक्टली त्याला सुनावून घेतले. राजीव उत्तर न देता फक्त तिच्याकडे बघत होता. अनबिलिव्हेबल. मिनिटा मिनिटांचा हिशोब ठेवतात का या? ग्रेट. आता अजून किती वेळा हे सुनावणार गॉड नोज. त्याच्या उंचावलेल्या भुवया अन हसू बरेच काही सांगून गेले. Miss Joshi, I will try to be on time for your next presentation. वेळेवर येण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्याने हसतच उत्तर दिले. सी मेघा, I think तू पहिलीच असशील जिचे म्हणणे राजीव ऐकत आहे. That's why I want you both to work together. ह्या प्रोजेक्टवर दोघेही मिळून काम करा. अ पण सर. तिला पुढे काय बोलावे सुचत नव्हते.
Good. So Megha, see you in our next meeting. टेक्नोसिसचा project एप्रिलच्या फर्स्ट वीकला सुरू होत आहे, तेव्हा भेटूच. आणि त्याआधीही काही डिस्कस करायचे असेल तर you can directly contact Rajiv or me. सरांनी एकदम घोषणा केल्यासारखेच केले. ती स्तब्धच झाली. पण हे कसं शक्य आहे? मग जे पी एमच्या कॉन्ट्रॅक्टचं काय? राजीवने घेतलेला निर्णय सरांना माहिती नाही का? हे असे कसे म्हणाले एकदम काम सुरू करा? ती पायाखालच्या कार्पेटकडे बघतच हे सगळे विचार करत होती. ओके मेघा? ती काहीच उत्तर देत नाही हे बघून त्यांनी परत विचारले. तिने अविश्वासाने एकदा राजीवकडे पाहिले. हा मनुष्य काहीच का बोलत नाही? सांगा सरांना की हे प्रोजेक्ट एस डब्ल्यू सीला दिले जाणार नाहीये. येस प्रकाश, डेफिनेटली, नक्कीच मेघा हे प्रोजेक्ट करेल. ती उत्तर देत नाही असे जाणवून गुप्ता सरांनीच सांगून टाकले. तिने गंभीरपणे एकदा गुप्ता सरांकडे पाहिले अन हो अशी फक्त मान डोलावली. बिचारे गुप्ता सर उगाचच विचार करत आहेत की हे प्रोजेक्ट आपल्याला मिळाले. या क्षणी तर राजीव मेहरांचा प्रचंड राग येत आहे. उगाच इथे बोलावून का वेळ वाया घालवला माझा? त्यापेक्षा एव्हाना मला सेहगल प्रोजेक्ट तरी मिळाले असते. तिने हसून एकदा सन्याल सरांना अभिवादन केले. भास्कर सर, मी निघते. नेक्स्ट मीटिंग परत दुपारी आहे. तुम्ही येत आहात का आत्ता ऑफिसला? तिने सहजच गुप्ता सरांना विचारले. एकवार नजर हातातील घड्याळावर टाकली. नो नो भास्कर, तू थांब. Let's have lunch together. Megha, तू पण थांब. हवे तर आत्ताच टेक्नोसिसचं डिस्कशन सुरू करू आणि मग सगळेच लंच करून जाऊया सोबत. प्रकाश सरांनी सर्वांकडे पाहत विचारले. I would love to join sir, but sorry, आज नाही जमणार. नेक्स्ट मीटिंग मी कॅन्सल नाही करू शकत. Extremely sorry. एवढी मोठी व्यक्ती लंचचे आमंत्रण देते हेच खूप होते तिच्यासाठी. प्रकाश सर आणि गुप्ता सरांसोबत लंच करण्यात काहीच प्रॉब्लेम नाही, बट राजीव मेहरासोबत no, big no, never. Megha, तू हो पुढे. आज माझ्या मित्रासोबत लंच करायचा योग आला आहे खूप दिवसांनी. मी नंतर ऑफिसमध्ये भेटतो तुला. भास्कर सरांनी हसतच प्रकाश सरांचे आमंत्रण स्वीकारले. तिनेही हसूनच मान डोलावली. गोळी घ्यायला विसरू नका. बॅगमध्ये आहे का? मी ऑफिसमधून कॉल करून मागवू?
तिने नेहमीच्या सवयीने त्यांना डायबिटीसच्या जेवणापूर्वीच्या गोळीची आठवण केली. आहे बॅगमध्ये, डोंट वरी, मी घेतो. पाहिलंस प्रकाश, ही आणि पूरब दोघेही असेच दिवसभर औषधे खिलवून त्रास देतात. सर हसतच होते. सर, कारण तुम्ही विसरता. प्रकाश सर, आज तुम्ही सोबत आहात ना, मग तुम्हीच आठवण करा. मेघाने बिनधास्तपणे प्रकाश सरांना सांगितले. का कुणास ठाऊक, पण प्रकाश सरही भास्कर सरांसारखेच मनमिळाऊ वाटले. त्यांना असे बोललो तर राग येणार नाही आणि नाहीच आला त्यांना राग. हो मेघा, तू नको काळजी करू, आम्ही दोघे सोबतच गोळी खाऊ, माझ्याकडेही आहे. आणि ते जोरात हसू लागले. आम्ही सगळे सिनियर सिटीझन सेमच. डायबिटीस माझाही चांगला मित्र आहे. या वाक्यावर तर मेघाही खळखळून हसली. खरंच प्रकाश सर आनंदी स्वभावाचे होते. तिने सर्वांचा निरोप घेतला. एक क्षणभरच राजीवकडे पाहिले. तो फक्त हे संभाषण ऐकत तिथे उभा होता. कसे आहेत हे? एकही वाक्य बोलले नाही. मितभाषी का गर्विष्ठ? जाऊ दे, आपल्याला काय करायचंय. तिने फक्त मान हलवून त्याला बाय केले. आपली लॅपटॉप बॅग उचलली आणि कॉन्फरन्स रूमच्या बाहेर पडली. डोक्यात विचारांचे थैमान. उगाच वेळ वाया गेला. एवढे मेहनत करूनही काहीच होणार नाही. No supreme project. या विचारातच ती लांबच लांब कॉरिडॉरमधून भराभर पावले टाकत निघालेली. Miss Joshi, one moment please, थांबता का? तिच्या कानावर हा आवाज पडला आणि पाय अडखळले. कोण हाक मारत आहे हे बघायला वळली तर वेगात पावले टाकत राजीव तिच्याकडे येत होता. आत्ताही फोनवर बोलत होता. त्यातूनच वेळ काढून तिला हाक मारलेली. तिने एक उसासा टाकला. आता काय काम झाले यांचे? झालं ना प्रेझेंटेशन? ती तशीच तिथे उभी. तिच्याजवळ पोहोचताच कॉल डिस्कनेक्ट करून फोन खिशात टाकला आणि नेहमीच्या स्टाईलमध्ये हाताची घडी घालून तिच्यासमोर थांबला. तिच्याकडे क्षणभर बघितले. थोडं बोलायचं होतं, महत्त्वाचं. किंचितसे हसू त्याच्या चेहऱ्यावर आणि मेघाच्या चेहऱ्यावर आता हळूहळू रागाने जागा घेतलेली.